हा मटक्याचा नळ आमचा खराब झालता, पाणी गळत होतं, भरलेलं लगेच मटका दहा मिनिटात मोकळा व्हायला.
मोकळा व्हायचा.
तर हा मी नळ घेऊन आलोय, आता हे फिटिंग करतो.
आणि जुना नळ ती जपून ठेवायचा,
जुना नळ हा ठेवायचा, पण ह्याचा नट वायसर काय पण कामाला येऊ शकते. हे टोपण, हे आवळायचं नट हे कामाला येईल.
काय पण कामाला येते. आणि लगेच भंगारला टाकायचं नसतंच कुठली पण चीज, कुठली पण वस्तू असू द्या, अशी काय ना काय ह्याचा.
हां, आता हे एवढे दिवस पंधरा दिवस मटका बंद आहे या नळाला, महिना झाला.
पंधरा दिवस नाही, महिना होत आला, महिना. आणि आधी पण आपण कसे पण म्हणजे पाणी भरून ठेवत होतो, पर लगेच मोकळं होत होतं.
तर पप हां नको.
मग त्यासाठी आणि इथं बॉटल भरून ठेवत होतो, म्हणजे खालच्या खाली पाणी घ्यायला प्यायला येते म्हणून.
जाताना अपघात होते ग, आम्ही चाललो ना कुठं तर अपघात होते.
मग काय, हम्म.
बाहेर चाललं मग आठवते पाणी प्यायचं लक्षात नाही, तिथे येऊन बघतोय तर मटका नाही.
तरी मी आता तांब्या भरून ठेवायला शिकले आता आपण.
तो ते आता तांब्या भरल्यामुळे लक्षात तर राहत.
हां, म्हणजे आता नाही लागत रे.
आता ती भरायची गरज नाही का तांब्या.
मटका स्वच्छ घासून घुसून भरून ठेवला का नाही, माणसाला हाल होत नाही. बाहेरच्या बाहेर पाणी पिऊन जातं, बाहेरच्या बाहेर पाणी पितं बसलं की. तर गाईज ही सांगते तुम्हाला मी की अतुलचं असं टेक्नॉलॉजी चालू असते सारखं, काय ना काय कुठल्या ना कुठल्या गोष्टी. गाडीचं जर एखादी वस्तू जर काय झालेली असेल त्याचे पण त्याला टेक्नॉलॉजी माहीत आहे. कुठलीही गाडी असू दे, आता ती नवीन गाडी आहे त्याचं पण त्याला सगळं माहीत आहे. आणि हे बघा आता हे आहे ना, हे आता आपण भंगारला लगेच फेकून दिलं असतं, टाकून दिलं असतं, पण ह्याचा एक ना एक कुठला तरी एक हिस्सा आपल्याला कामाला आला ना तरी ही किती महत्त्वाची चीज आहे ही आपल्याला त्यावेळी कळते. म्हणून आपण लगेच टाकायचं नाही काढलेली जुनी वस्तू.
आणि कोण एक एक जण मटकाच फेकून देतो.
<laughs> नाही हो, हां तेच की.
नळ खराब झालाय, गळा लागला फेकून,
आणि तुम्ही मला सांगितलं बाई की मम्मी ती जुना नळ काढून मी नळा लावून देतो तुला, म्हणून मी पण ठेवला नाही. तर मी काय केलं असं सांगते तुम्हाला, मी टाकला नसता, पण ह्याला टेरेस गार्डनवर येऊन त्यावर झाड लावलं असतं.
त्यात झाड लागलं.
म्हणजे असं मग आम्ही काय ना काय उपयोग करायचं बघतो कुठल्याही वस्तूचं, लगेच त्या वस्तूला.
आता हे सकाळी धुवून स्वच्छ करून
हां, सकाळी घासणार पहिलं, हिरवं सगळं काढणार, ते कपड्याला जरा चोथ्यानं घासणार, नारळाच्या कपड्याला पण घासणार रे नारळाच्या.
नळ जर घासताना नळ काढा असेल तर मला सांग, काढतो नळ घासून.
नाही मी काय करणार, इथं चुंब हे कटोरा आणणार असा, अशा कटोऱ्यात ठेवायचा मटका, म्हणजे हे होणार नाही इकडे इकडे.
हां मग हे वरचं वरचं पहिला घासून घ्यायचं का पाईप लावून असं, कारण
हां ते नाही रे, मटका मोकळा आहे तोपर्यंत असं ठेवणार अशा कटोऱ्यात, अशा कटोऱ्यात ठेवून हे कपडा आहे ना ते नारळाच्या केसरानं सगळा घासणार, स्वच्छ करणार आणि मग मटका घासणार, आतनं बाहेरनं घासून स्वच्छ नारळाच्या क केसरानं.
नाही नाही ही वरची बाजू आहे ना सगळी, पहिला पाईप लावून इथंच घासून घे.
हां तिथंच घासणार, पण ती कसं करते तुला ते आहे की, पण मटका भरल्यानंतर करता येत नाही, मटका काढून ह्याच्यावर ठेवणार.
साबण लावून. हा चोथ्यानं भरून नाही, मोकळा असताना.
हां हां मग मोकळा असतानाच इथं काढून ठेवणार, ते कपडा घासणार पहिलं खालचा, दिसतंय का खालचा कपडा?
हम्म हम्म ते पहिला घासून का
हां केसरानं सगळं स्वच्छ करणार, नारळाच्या केसराने एकदम चकाचक निघतंय.
पप्पा हे बघा, हे वरच खोलायचं असं आणि सोडायचं हात, घ्यायचं परत खाली पण आहे का नाही, म्हणजे हळूच
हां दाखव जरा. हां, ती पण हळू. तुमची घाई लई असते, तोडफोड जादा असते तुमच्या हातानं.
नाही. त्यांना सांगितलं म्हणजे का की इथे हे आत स्प्रिंग असते ना, ती लूज झाली तर ना कामाला येते मग ही नट आवळाला जरी आला कशाला तरी कामाला येते.
टेक्नॉलॉजीचं काम नाही त्यांचं. हां, मग काय कामाला येतात आपल्या नटबोल्टच्या नटबोल्टच्या भरणीत ठेवू, कधी पण कामाला येते. आणि अतुल ती पक्कड घेऊन ये, पक्कड घेऊन ये आधी.
चल वर जाऊन. ठेवलं ठेवलं ए चाबी ठेवलं
हां, हे ठेवून ये भरणीत. पक हा ठेवलाय, घेऊन ये जा. व इकडं का जरा थोड्याशी थांबा, मी खाली आली का नाही देते तुम्हाला.
फोन होते माझे का? बी ए सी.
मावा बी ए सी नसेल फवारणी सुद्धा काय ह्याला करता येत नाही, पण फवारणी वरनं करायची नाही, पानाच्या खालनं करायची, तो मावा दिसतोय.
हा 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 पावडर असते का? हा हा खालनं मारायचं. हा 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 हा
त्याच्यामुळे झाडं कमकुवत व्हायला लागली.
हा हे तिकडाची लय लागल्यात ह्या.
लई म्हणजे लई वाईट. त्या दीपावलीच्या वेळेला फडा तोडला, पांढरं शिपत झालं होतं खाली.
हा
एक फडा तोडल्या तोडल्या मी इतकं वाईट.
काळा काळा होय
कशाला झाड उबदार येते त्याच्यामुळे
होयच की.
कीड लागल्यासारखं वर जायचं आणि वरनं काय अगोदर
चल सिया.
वरनं मारा.
पाणी मारायचं आणि पाणी मारून पुन्हा फवारणी ही बी एस फेकायची, म्हणजे त्यावरती बी एस सी का नाही मारून जाते, राहत नाही.
हा बी काय हा चालतंय. हे हे पांढरा काळा आहे ना ते
चिकट मावा आलाय ना. हा तेच की, आणि हातच लावा येत नाही एवढं चिकट असते. चला पाऊस येणार आहे, चला येस ये घेऊन ये. हो की पडेल अतुल, पकडा ना तू.
सांग की ते पप्पा दरवाजा उघडून गेले.
उघडले बघ, घेऊन ये. हे हे खिशात ठेवायचं, हे तुटून पडायचं.
चाकू काय?
हे घेऊन चला हातावर, चला ते ठेव, कंपास ठेवून ये आधी.
काय आता आम्ही चाललोय वर, पाऊस यायला लागलाय बारीक बारीक आणि आम्ही चाललोय कशासाठी सांगतो तुम्हाला. अरे पाऊस आला की मग कपडे भिजले रे भिजले रे. कपडे काढतो आणि खाली घेऊन जातो. आणि हे बघा इकडं ग्रो बॅग टाकल्यात ना, ते आळूची पानं काढायची होती मम्मीला, ग्रो बॅगमध्ये आल्यात ना, तर त्यासाठी वर आलतो. मम्मी आता इथे नाही काय माहित, तो पण मी कपडे काढून घेतो. हे बघा गाईस इकडं चालू आहे आळूची पाण्याची हार्वेस्टिंग.
घेतली
मी इकडं कपडे काढून ठेवले पण हे झाकायचं विसरलं बघा गाऊन. हा आता पावसाच भिजणार नाहीत सगळे कपडे.
किती दिवस झालं आळूची पानं काढायची होती आणि आज पावसात मुहूर्त लागलाय आम्हाला.
<laughs> हे लवकर काढ सिया, धर पकड पकड लवकर.
अतुल धर आता, धर धर लवकर.
हे बघा झाडाच्या खाली गेली लगेच झावळीच्या.
आणि मोठी वस्तू वाट बघायला आता पीठ संपून जायचं डाळीचं, त्यामुळं छोटे छोट्याच कर.
हा
एक टाइम झालं म्हणजे झालं. चला भरपूर निघाल.
चला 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 रे चला. चार चार खाल्ल्या तरी बास आहे.
हा तसं हा या.
कोथिंबीर वडी खातोय आपण तसं.
आणि फुलं किती लागले अतुल?
तो पाऊस जोरात आलाय, फुलं लय भारी लागलेत रेन लिलीची. हे बघा काहीच तुम्हाला दाखवायचं राहिलं.
फुलं किती लागल्यात?
हे बघा किती बाहेर लागलं फुलं.
हे बघा किती लागले.
बघा मम्मीचं काय चालू आहे, दुपारच्या वाजल्यात साडेतीन आणि झो आराम करायचं नाही सोडून.
तर साडेतीन वाजले का सगळे उठायच्यात नाही, मग नंतर काय होतंय, चार वाजले की बायकांचं इथं चहा पाणी स्वयंपाकाची आहे.
स्वयंपाक.
तोपर्यंत म्हटलं ही वड्या आहे ना, पानं थोडीशीच निघाली, तर तेवढ्या पानाची वड्या करूया. तर ही सगळ्या बघा लसूणचं खरडाची तयारी आहे, म्हणजे लसूण मिरची वाटलेला आहे, जिरं आहे, हिंग, हळद, मीठ आणि इकडं तयारी केली. आणि फटाफट आता पानांना पीठ लावती डाळीचं. हे बघा डाळीचं पीठ आता हे मिक्स करायचं. मग टाका.
जरा आराम करून करायचं. तर बघा काहीच हे बघा दुपारी करून ठेवलेल्या वड्या आत्ता मम्मी फ्राय करायला लागल्या, कारण की दुपारी झालं नाही.
नाही दुपारी नाही, जेवतानाच करायचं होतं गरम गरम.
आणि हा अच्छा,
तर इकडं मटकीची आमटी आहे. हे बघा इकडं टेरेसवरच्या हिरव्या मिरच्या तळल्या आणि इकडं टेरेसवरच आळूच्या वड्या केल्या त्याच्या, आळूच्या पानाच्या.
मिरच्या फ्राय केल्यात.
हे बघा, आणि असे तीळ लावून करता का कसं करता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा कशा झाल्यात सांगा कमेंटमध्ये. हा मम्मी अशी करते, हा तुम्ही कसं करताय ते सांगा.
माझी पद्धत ही आहे, शेवटला फक्त तीळ तळायची आणि त्यात ते वड्या तळायच्या, बाकीचा मसाला सगळा आपण पिठात टाकलेला असतो.
फ्राय करायची.
म्हणजे लहान मुलं पण असे उचलून खात्यात. आणि जास्त तिखट केलं की मग मुलं खात नाहीत.
हम्म.
आणि ही मूतखड्यासाठी चांगलं असतंय. आळूच्या पानाची आमटी, आळूच्या पानाच्या वड्या असं खाल्ल्या पाहिजे. आणि आळूचं जे आळू मूतखड्यासाठी, आणि आपल्या शरीरात जर एखादा केस गेला असला पोटातनं तर मग ती सुद्धा निघून जातो, गळून जातो आळूच्या वड्याच्या पाना ह्या आळूच्या पानानं.
कशासाठी चांगलं असतं? होय का?
हां, आणि हे ते देठा असतात, आळूच्या पानाची देठा असतात ना, ती पण देठाचं शिरा काढून ती तुरी डाळीत शिजवले ना पानं आणि देठ, तर त्याची आमटी पण मस्त होते, एकदम छान. तर चला या खायला आळूच्या वड्या.
आता जेवताना सगळेजण आम्ही मस्तपैकी आळूच्या वड्या.
<laughs> आता हे असंच भाजलं ना थोड्याशी चांगलं लागते.
हम्म.
आणि जरा तीळ, जास्त तीळ अशी कडक तेलात टाकली तर जळून जाते. अशी क्रिस्पी क्रिस्पी होईल होऊ दे एकदम. एक एक काय करतात सिंगल सिंगल वड्या तळतात, पण मी अशी करते.
हम्म.
चला,
तीळ लावल्यावर भारी वाटते का, एकदम क्रिस्पी आणि क्रंची वाटते. मस्त झाले गाईस टेरेसवरच्या आळूच्या वड्या खायला या.
आणि आळूच्या पानाच्या.
हा माझ्याकडनं राहुलच नाही, मम्मीला म्हटलं मला एक टेस्टला दे.
<laughs>
आता जेवायला बसणार आहे तरी पण म्हटलं दे टेस्टला, कोण नाही तोपर्यंत.
हां, नमक आहे का बरोबर?
एक नंबर, बरोबर, सगळं परफेक्ट.
तर हे बघा गाईज, आपल्या टेरेसवरच्या आळूच्या पानाच्या वड्या आणि इकडं टेरेसवरच्या हिरव्या हिरव्या मिरच्या, तर ते पण मीठ लावून तळून ठेवल्यात.
काय
इकडं बघा हे अजून एवढ्या आहेत त्या, इथं एवढ्या आहेत त्या. ही कटोरा भरला म्हणजे सगळ्यांना पाच पाच सहा सहा येतात निवांत. आणि इकडं मटकीची मस्तपैकी आमटी,
पाच पाच सहा सहा कुठं जास्त येते.
पाच पाच सहा सहा येतात. इकडं मटकीची आमटी मस्तपैकी झालेली आहे. इकडं इकडं इथं एवढं आहे अजून. तर चला आता मस्तपैकी मटकीची आमटी आणि तोंडी लावायला मस्तपैकी आळूच्या पानाच्या वड्या.
ए मेरे खिलाने दो मत.
त्यांना
पप्पा तेवढी एक आण, दोन आण.
नाहीतर मी कसं
आज आहे आळूची वडी.
आलू
आणि टेरेसवरची मिरची.
टेरेसवरची आळूच पाण्यात.
होय, टेरेसवरच आहे.
एक नंबर.
तर टेरेसवर आपण लावलं ना थोडं, तर त्याचं समाधान बी आपल्याला मिळतं, जरा का होईना मिळतंच मिळतं.
कोण ते ते नको.
आणि जवळच्या जवळ कधी पाहिजे त्या वेळेला काढून आणा करा.